माणगाव तालुक्यात दहीहंडी सण उत्साहात साजरा. माणगाव तालुक्यात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दहीहंडी सण शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यात अनेक गावांतून मोठ्या प्रमाणात दहीहंड्या बांधण्यात आल्या होत्या. मुसळधार पावसामुळे गोविंदाचा उत्साह ओसांडून वाहत होता. डीजेच्या तालावर गोविंदा उत्साहात नाचत होता. माणगाव नगरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिवसेना यांच्यामध्ये दहीहंडी उत्सवनिमित्त राजकीय आखाडा रंगला होता. या रंगलेल्या राजकीय आखाड्यांची चर्चा माणगावात नाक्या नाक्यावर सुरू होती. दोन्ही पक्षाच्या लाख मोलाच्या दहीहंडीबरोबरच ऑर्केस्ट्राने व सेलिब्रिटींच्या बहारदार नृत्याने उपस्थित रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. टाळ्यांच्या व आलेल्या गोविंदांच्या नृत्यामुळे सेलिब्रिटींचा उत्साह अधिक द्विगुणित झाला. माणगाव नगरपंचायत हद्दीतील विविध गावांत तसेच शहरात ठिकठिकाणी दहीहंड्या बांधण्यात आल्या होत्या. शहरात राष्ट्रवादी काँग्रेस व नामदार भरत गोगावले पुरस्कृत शिवसेना माणगाव तालुक्याच्या वतीने प्रत्येकी एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयांची भव्य दहीहंडी दोन्ही पक्षातर्फे बांधण्यात आल्या होत्या. दक्षिण रायगडातील विविध तालुक्यांतील नामांकित गोविंदा पथक माणगाव येथील या दहीहंडी उत्सवात उत्साहाने सहभागी झाले होते. शिवसेनेची दहीहंडी जुने पंचायत समिती कार्यालय येथे तर राष्ट्रवादी काँग्रेसची दहीहंडी सह्याद्री बाजार समोर बांधण्यात आली होती. आलेल्या महिला व पुरुष गोविंदा पथकांना चार थरांपासून अगदी सात आठ थरांपर्यंत प्रोत्साहनपर लाखो रुपयांची बक्षिसे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. शिवसेनेच्या दहीहंडी उत्सवात सेलिब्रिटी पूनम कुडाळकर व रक्षा पुणेकर हे मुख्य आकर्षण होते, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दहीहंडी उत्सवात सांस्कृतिक कार्यक्रम प्लॅनेट आर्ट प्रस्तुत दहीहंडी धमाकातील सेलिब्रिटी कलाकारांनी बहरदार नृत्य सादर करीत उपस्थित रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.